स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेमुळे लोकप्रिय झालेल्या डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या राष्ट्रवादीच्या प्रवेशामुळे आणि शिरूर मतदारसंघातील संभाव्य उमेदवारीमुळे सामान्य मतदारांमध्ये उलटसुलट चर्चेला उधाण आलंय. सलग 3 वेळा विजयाची हॅट्रिक करून शिरूर Lok Sabha मतदारसंघातून लोकसभेत पोहोचलेल्या शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे नेते आणि sharad pawar यांचे खंदे समर्थक विलास लांडे पाटील यांनी लोकसभेची तयारी सुरू केली होती आणि त्यांच्यासमोर कडवे आव्हान उभे केले होते. पण आता छत्रपती शिवाजी आणि शंभूराजांच्या भूमिकेमुळे घराघरात पोहोचलेल्या कोल्हे यांनी मुंबईत अचानक राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. सुरुवातीला मनसैनिक आणि नंतर शिवसैनिक झालेल्या डॉक्टर कोल्हे यांची कारकीर्द काहीशी वादग्रस्त ठरली. त्यांच्या काळात पक्षात दुफळी माजली आणि पक्षाला मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं. आता सेनेला सोडचिठ्ठी देऊन त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. ते शिरूर Lok Sabha मतदारसंघातून निवडणूक लढवतील अशा जोरदार चर्चा सुरू झाल्या आहेत. मुळात शिरूर Lok Sabha मतदारसंघातील वर्षानुवर्ष रखडलेल्या प्रश्नांवर सुरू झालेलं निवडणुकीचं वातावरण कोल्हे यांच्या उमेदवारीच्या चर्चेमुळे काहीसं गढूळ झालंय. स्थानिक प्रश्न आणि समस्या सोडवण्याला प्राधान्य देणाऱ्या उमेदवाराच्या पाठीमागे शिरूरच्या जनतेनं उभं राहायचं ठरवलंय. त्यात चंदेरी दुनियेत वलय असणारा अभिनेता सामान्य जनतेच्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरू शकेल का? त्याला जनतेचे प्रश्न, समस्या यांचा अभ्यास आहे का? याबद्दल मतदार आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते देखील प्राधान्याने चर्चा करू लागले. Bureau report, Shirur.